Hi friends, welcome back to Trendy Fashionista. कोणत्याही साडीला पूरक म्हणून सुरेखपणे डिझाईन केलेले ब्लाऊज तुमच्या पोशाखात स्टेटमेंट जोडण्याचे काम करते. हल्ली साडीप्रमाणेच ब्लाऊजचे लुक, डिझाईन तसेच प्रिंट्स अप्रतिम असतात. साडी सिंपल का असेना, पण त्यावर सुंदर लुकचा ब्लाऊज घातला तर साडीमध्ये छानसा लुक आपल्याला मिळतो. त्यामुळे हल्ली ब्लाऊजमध्येही वेगवेगळे डिझाईन्स आणि पॅटर्न आपल्याला बघायला मिळतात. मैत्रिणींनो, संक्रांती स्पेशल लेटेस्ट ब्लॅक साड्यांचे कलेक्शनचा व्हिडिओ मी चॅनलवर अपलोड केलेला आहे. तुम्हाला तो व्हिडिओ जर पाहायचा असेल तर व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला त्या व्हिडिओची लिंक मिळेल. आजच्या या व्हिडिओमध्ये सध्या फॅशनमध्ये असलेल्या ट्युलिप ब्लाऊजचे लेटेस्ट कलेक्शन पाहणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सध्या असे ट्युलिप ब्लाऊज खूपच ट्रेंडमध्ये आहेत. हा ब्लाऊज आर्ट सिल्कचा असून स्वीट हार्ट नेकलाईनचा आहे. तसेच हा ब्लाऊज बॅक ओपनचा आहे. एल्बो स्लीव्ज पॅटर्नचा हा ब्लाऊज खूपच युनिक आणि प्रिटी डिझाईन वर्कचा आहे. या ब्लाऊजला मोनोटोन साडीसोबत पेअर करा किंवा कॉन्ट्रास्ट साडीसोबत देखील अधिक सुंदर दिसेल. वेडिंग सीझनसाठी स्टायलिश पॅटर्नचा हा ब्लाऊज तुम्ही चूज करू शकता. ऑफ व्हाईट कॉम्बिनेशनच्या अशा पॅटर्नचे ब्लाऊज देखील अधिक प्रिटी दिसतात. या ब्लाऊजची किंमत 1950 रुपये आहे. डिझाईन वर्कच्या साडीसोबत तसेच रफल साडीसोबत तुम्हाला असे ब्लाऊज खूपच ट्रेंडी आणि मॉडर्न लुक देतील. तसेच इतर काठपदर साड्यांसोबत देखील तुम्ही असे ब्लाऊज जोडू शकता. जर हा ब्लाऊज तुम्हाला खरेदी करायचा असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक दिलेली आहे. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या फ्रेंड्समध्ये देखील शेअर करा आणि असेच नवनवीन ट्रेंडी व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.